तर शुभ दुपार, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळपासून ना तयारी चालू आहे. तर आज हळदी कुंकू आणि प्लस बोरन्हाण अचानक ठरलं आज. तर आज ना अक्षरशः बारा एक वाजता ठरलं की बोरन्हाण पण आज करायचं. तर बोरन्हाण मी नंतर करायचं ठरवलं होतं, का तर खूप घाई होती ना म्हणून. पण मैत्रीण एक म्हणायला लागली की आजच करून टाका, मग म्हटलं ठीक आहे म्हटलं. मग आजच अचानक ठरल्यामुळं अजून घाई वाढली. तर आता तयारी चालू केली हळदी कुंकवासाठी ना, सगळं आवरावर स्वच्छता, सकाळचा स्वयंपाक, बाकीची कामं, तर ना त्यामुळे खूप वेळ झाला. आणि आता दाखवते थोडंफार आवरले मी, पण अजून आवरायचं आहे. तर पोरीने अशी छान तयारी केली. तर पिसाचा खण असा तयार केलाय. तर हे मोबाईलमध्ये बघून केलंय. ह्या अशा बांगड्या, इथं सुपारी तांदूळ ठेवून हळदी कुंकवाचं. आणि हे आपण खण ज्यावेळी आणले होते ना त्यामध्ये असं सगळ्यांनी आपली आणलेली त्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीची छान अशी मूर्ती. तर असं डेकोरेशन आपलं साधं सिंपल केलंय, फुलं बिलं काय जास्त नाही आहेत. पण बोरनानाचं बघा इथं असं डेकोरेशन पोरीने सगळं केलंय. हे मात्र डेकोरेशनचं मी नाही केलेलं. तर चॉकलेट, बिस्किट, बोरं, तिळगुळ, चिरमुऱ्यात असं काय काय सगळं करून इथं ठेवलंय. अनुचं अजून आवरायचं चालूच आहे आणि अनुचं तयार व्हायचं आहे अजून. तर लागले अक्षू तयार करायला. आणि आपली देवपूजा पण झालेली. तर आज शुक्रवार असल्यामुळं वैभवलक्ष्मीची पूजा वगैरे पण झाली. आणि आज ही तोरण लावलं मी इथं. आणि इथं अक्षून ना रांगोळी काढली आहे बरं का. तर कशी काढली, अरे मॅडमची तर रांगोळी बघा छान अशी काढली. आत पण आणि अशी पांढरी फुलं पण आणली ना, तर मॅडमच्या इथं होती, तर ती फुलं पांढरी पण आणलीत. फुलांचं असं डेकोरेशन इथं केलं. आणि ना पान सुपारी पण इथं सगळं आणून ठेवलंय, तिळगुळ वगैरे. आणि अशी तयार होऊन लागली आता गाडी खेळायला. आणि मी पण अशी तयार झाली. तर मी तयार झाले बरं का. आणि दूध आटायचं चालूच आहे आपलं. तर भरपूर असं दूध आटायला लागलंय. तर ना आटत आटत बघा एवढं आलंय. तर ना तीन लिटर दूध आणलं होतं, आठवत एवढं केलंय मी. आणि बघा हे, तर हे आणलंय मी देण्यासाठी. तर तांदूळ डाळ धुवायला, आलं वगैरे ठेवायला उपयोगी येतं. हे बघ मी आलं ठेवायलाच काढलंय इथं. तर असं ना अडीच डझन आणले बघा मी. आणि इथं ना आपला दूध, आठीव दुधाचा नैवेद्य पण दाखवला मी देवीला आपल्या. इथं पण असं खाली इथं पण आहेत आणि इथं पण ठेवले. तर अडीच डझन ब- एकूण आणलेत बरं का मी. आणि हे असे यूज अँड थ्रोचे कप पण आणलेत. तर आता हे सगळं काढून ठेवायचं आहे मला.
अमृता आंटी,
काय रे?
हळदी कुंकाला आईने बोलवले.
तयारी झाली?
चाली.
बरं, आले आले.
गेली होती काय काय?
एवढी मला वाटलं इथं येईल काय की, का तर त्याला उठायलाच येत नव्हतं आणि एवढ्या लांब कुठनं बाळ आलंच कसं असं वाटायला का, तर ती धडपडत चालत होतं ना.
इथं आपल्या ही नाही का? बाळ ती दुपारी गेली होती आणि संध्याकाळी तुम्ही मला पलीकडंच घेतला.
नाही नाही, थोडस
लय मला ये इकडं, आपण जायचं देव बाप्पाला. लय छान आहे गुबाळ माझं.
ती आधीच रडायला लागली आज.
काय रडायला लागल्या ग? एवढं छान छान वाटलंय ड्रेस.
नाही, ती व्हॉट्सअप.
आरतीला लय उशीर आला काल, परवा दिवशी.
हा, काल.
काल काल बसून बघ.
असू दे, हाय की इथं.
इकडं बसा. रे छान दिसायले बघ तुझा. कुठून घेतलं?
हा, तिला. तर हळदी कुंकवासाठी ना इथं भक्तीताई आले होते आणि त्यांची दोन बाळं ती पण आली होती आणि अनुबरोबर खेळायचं त्यांचं चाललेलं होतं. तर अं, गप्पा गोष्टी आमच्या चाललेल्या होत्या. हळदी कुंकू दिलं, वाण दिलं आणि अं, त्यांचं पण यूट्यूबचं चॅनेल आहे ना, तर यूट्यूबचंच त्या मला थोडं माहिती सांगत होत्या की असं तसं करा म्हणून. आणखीन अं, ही बघा दोघंजण लागली होती खेळायला आणि अनु पण त्यांच्यात आपली चांगली रमली होती. आणि ती पण ना एखादं दुसरं लहान बाळ असलं म्हणजे तर सगळी मिळून तिघं लागली होती खेळायला. तर भरपूर वेळ असं आम्ही गप्पा मारल्या. ए करते
साडीला मॅचिंग
मॅचिंग. मग ते वर हे देऊ का वरचं देऊ?
वरलं वरलं ते कोणतं ते त्याला काय एवढं?
मग वरचं देऊ. नाही, हे कलर छान आहे हा पिस्ता ना, मी पण हाच काढलाय.
हा हा काही ते तेच असं दे, तीच आहे
हे कर रे.
चालू.
युट्यूब चॅनेल लवकर ग्रो होऊ दे, मॉनिटाईज होऊ दे, आशीर्वाद द्या.
हा मग तेच की सिल्वर प्ले बटन येऊ दे लवकर.
चला फोटो.
सेलिब्रेशनला आम्हाला बोलवा.
होय, होऊ दे की आधी, होऊ तर द्या की कवा व्हायचं.
होते होते, प्रयत्न करा, चालू आहे, प्रयत्न करा.
ए फोटो घे ना. बारकं बाळ त्यांचं झोपल ना म्हणून मग राहिले. आणि हिचं पण करायचं होतं पण काय. आणि ते शेजारी ना अं, विवान बोलवायला आला होता ना, तिथे आलं होतं हळदी कुंकवाला आणि बोरनान प्लस त्यासाठी. तर ह्या पिल्लूचं बोरनान होतं आणि ही छोटीशी आहे ना, अनुपेक्षा लहान आहे, लवकर संध्याकाळी झोपती करती म्हणून लवकर उरकायचं होतं.
पण काय करणार, वेळ झाला आणि हळदी कुंकू बोरनान एकत्र घेतल्यामुळं काय झालं, थोडीशी घाई गडबड आमची पण म्हणजे सगळ्यांचीच झाली. आणि खूप छान असं ना शिवानीने डेकोरेशन तर केलेलं होतं. अनुच बघा काय चाललंय खेळायचं. आणि बोरनान तिथं झालं. मी तर अक्षरशः वैतागले होते, पाय दुखायला लागले होते इकडं तिकडं फिरून फिरून. खूप छान तिचं बोरनान तरी झालं आणि तिनं पोज पण खूप छान अशा दिल्या होत्या. आणि पण नंतर विवानच्या घरातून ना सगळ्या ताई आलेल्या त्याच घेऊन इकडं मग अनुचं केलं बोरनान. तर अनुचं पण करायचं अचानकच माझं ठरलेलं होतं, तर दोघींचंही छान असं झालं बरं का. सगळ्या ताई पण आल्या आणखीन. आणि बोरनान झाल्यानंतर दोन्ही घरातलं मग पतंगे ताईंच्यात आम्ही आलो होतो. त्यांनी एकट्यानेच खूप छान असं डेकोरेशन, सगळी तयारी त्या तर एकट्यानेच सगळ्यांनी सगळं केलेलं होतं. तिथं हळदी कुंकू घेऊन वाण घेतलं, छान असं दूध केलं होतं, ते दूध घेतलं आम्ही. आणि नंतर खूप उशीर झाला होता. मग नंतर आम्ही आलो घरी. आणू मी सगळीच गेलेलो होतो, सगळ्या मिळून आणि जायचं ठरलं ना, मग सगळे मिळूनच तिकडे गेलो होतो. तिथं पण येणं जाणं सगळ्यांचं चाललं होतं. तोपर्यंत इकडं घरी ह्या सगळ्या ताई आल्या. मग परत तिथून मी आणखीन घरी आले. थोडंसंच होतं की घोटभर.
थोडं पण नको उचमळतंय खरं मी आवर्जून.
आई आज रिओला बांधून घातलं होय ग. रिओच आज काय खरं नाही बाबा, काय रे बिचाराला. ओ बांधून घातलं तुला, थांब सांगते सोडायला आता. चला. तर अश्विनी ताईंच्यात आले होते आणि चक्क म्हणजे आज रिओला बांधून घातलं होतं का, तर रिओ काय चावत नाही, पण कसं होते घाबरतेत ना सगळेजण, जवळ जातो वास घेतो असं म्हणजे करतो, त्यामुळं घाबरतेत, भुंकतो त्यामुळं. आणि इथं बघा खूप छान इथं सुद्धा छान असं सगळ्यांनी छान छानच डेकोरेशन केलेलं होतं प्रत्येकानं आपापल्या ह्यानं. तर इथं सुद्धा बघा छान असं होतं सगळं केलेलं. आणि हळदी कुंकू वगैरे इथं पण घेऊन नंतर आलो मग. आणि रिओची मज्जा वाटली, म्हणजे कधी नव्हे ते बांधलं होतं त्याला, त्याला सवय नाही आहे ना, बांधून घालत नाही त्या कधी, त्यामुळं खूप ओरडायला लागला होता. आणि
हम्म? अवय म्हणते आज उं उं का करायला लागले आज आम्ही बोली नाही.
चिखल लागला साडीला, पुन्हा म्हणणार अहो तुम्ही दिलं चिखल लागला, धुवून द्या साडी आता आम्हाला.
म्हणलं होतं ते हे आहे की यायचं, पण ते काय नाही. तर आत्ता झालं सगळं हळदी कुंकू व्हायला. तर दहा वाजले, प्रत्येकाच्या घरात जा जा ये ये करून करूनच पाय दुखायला लागतात. तर स्वयंपाक ना चपाती तेवढी मी सकाळी जास्त करून ठेवलेल्याच होत्या. आणि आता भाजी वांग्याची अशी केली आणि आपलं दूध वगैरे आटवलेलं ते पण आहेच. तर आता जेवण वगैरे करून घेतो, खूप उशीर झाला. आणि आता हळदी कुंकवाचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
नक्की सांगा.
आणि
ऐका ऐका शेका चपटा करू नका. बाय. शुभ.
आणि अनुचं बोरनान कसं वाटलं तेही नक्की सांगा. आणि शुभरात्री सर्वांना, धन्यवाद.
शुभ.